नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. काँग्रेस नेते मुकुलजी वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासी बांधवांना ब्लँकेट वाटप. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुकुलजी वासनिक साहेब यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त निहालवाडी जामोद येथील गरीब गरजू आदिवासी बांधवांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस अच्छेखा पठाण, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, कैलासभाऊ बोडखे, श्रीकृष्ण केदार, एम आसिफ इक्बाल, बशीर का पठाण, शिवनारायण धुर्डे, योगेश कुंवर, रमेश भगत, सुभाष डगे, अमोल भगत, विशाल क्षीरसागर, वैभव हांडे, निलेश दलाल, बब्बूभाई व इतर काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
माननीय माजी केंद्रीय मंत्री खासदार श्री मुकुलजी वासनिक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने या निहालवाडी येथे गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात येत आहे. त्याप्रसंगी आम्ही लोक सर्व इथं आज रोजी हे ब्लँकेट वाटप करत आहे.